नमस्कार मित्रांनो, तर परत एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे पूर्ण फॅमिली मिळून आम्ही डोंबिवलीला चाललो आहे. डोंबिवलीला जातो आहे कारण की आज एक महिन्यापूर्वी आम्ही तिकीट काढलेलं वस्त्रहरण नाटकाचं. तर डोंबिवलीमध्ये सावित्रीबाई फुले नाट्यगृह आहे, तिकडे आम्ही आज मम्मी पप्पा मी आणि सुजल असे आम्ही चौघंजणं नाटक पाहायला जाणार आहोत. आणि हे नाटक मी टीव्हीवर बघितलं आहे, 2009ला शूट झालेलं, तेव्हा झी मराठीवर आलेलं तेव्हा मी बघितलं आहे. पण आज प्रत्यक्षात असं समोरासमोर बघणार आहे, तर खूप एक्सायटिंग आहे. आणि कसा ब्लॉग होतोय ते तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा. चला हे सावकाश
चलो thank you. जाताना भेटली पाहिजे परत.
भेटेल. आई वस्त्रहरण हे आहे नाट्यगृह डोंबिवलीमधलं. इथं आलो आम्ही नाटक बघायला. सो हा आहे थिएटर. इतक्या जवळून बघणार आम्ही नाटक. पहिल्यांदा बघतेस ना तू एवढ्या लांबून जवळून?
जवळून
नाटक जवळून बघायचं असतं, सिनेमा लांबून बघायचा असतं. मी पहिल्यांदा बसलोय जवळ. वस्त्रहरण.
वस्त्रहरण. लेखक.
लेखक गंगाराम गवाणकर, दिग्दर्शक कैलासवासी रमेश रणदिवे, तालीम मास्तर मंगेश कदम, संगीत कैलासवासी बाळ तावडे, नेपथ्य आमचे आम्हीच, निर्माती श्रीमती कविता मच्छिंद्र कांबळे. रसिक प्रेक्षकांका एक आपुलकीची आणि धोक्याची सूचना. नाटक चालू असताना तुम्ही हसतानाच ह्याची आमका गॅरंटी असा, पण हसता हसता जर तुमचा वस्त्रहरण झाला तर त्याची जबाबदारी आमच्यावर नाही. कोकणच्या पार्श्वभूमीवर आधारित दोन अंकी नाटक संगीत वस्त्रहरण. प्रयोग क्रमांक 5286.
भाई साहब.
मंडळी बघला, असा झाला माझा वस्त्रहरण. नाटकाच्या सुरुवातीपासून जी जी संकटं येली ना त्या सगळ्या संकटांका मी मोठ्या धैर्यात तोंड दिलं, पण या घरगुती संकट इल्यानंतर मात्र मी आडू झालो. मंडळी, ह्याच नाटक ह्याच रंगमंचावर आपण परत बघूया, पण पुढच्या वर्षी. तवसर गोप्या पडदो टाळ.
तर मित्रांनो, कसा वाटला हा व्लॉग हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि महत्त्वाची गोष्ट ही की आजपर्यंत मी हे टीव्हीवर नाटक खूप वेळा बघितले, पण आज असं प्रत्यक्षात बघून खूप भारी वाटलं. त्यातली कॅरेक्टर, एक एक कॅरेक्टर त्यामधला कॉमेडी आहे आणि हे पूर्ण कॉमेडी नाटक आहे. जरी संगीत नाटक असलं ना तरी पण ते कॉमेडी खूप म्हणजे पूर्ण कॉमेडीने भरून गेलेलं आहे. तर आता तुम्ही कधी लागलं तर बघा. आता आम्ही हा जो शो बघायला गेलेलो हा सेकंड लास्ट शो होता. याच्यानंतर बोरिवलीला I think so last show बोरिवलीला आहे. त्यानंतर पूर्ण वर्षभर नाही आहे, मग पुढच्या वर्षी आहे कदाचित, कारण तसं ते बोलले एंडिंगला की पुढच्या वर्षी आहे म्हणून. आता हा सेकंड लास्ट शो होता डोंबिवलीमध्ये, तर तो आम्ही बघायला गेलेलो.
तर खूप मजा आली. आणि तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर भेटूया आपण पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब राईट नाव.